एका वर्षात पैसे दुप्पट अशी जाहिरात करून एकाने शिर्डीत चक्क लोकांना 300 कोटींचा चुना लावला. गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार भूपेंद्र सावळे याने लोकांना कसे फसवले आणि याचे बिंग कसे फुटले हे जाणून घेऊ सोप्या शब्दात. भूपेंद्र सावळे याने प्रथमतः ग्रोमर फायनान्स कंपनीची स्थापना केली. त्या कंपनीच्या माध्यमातून लोकांना एक वर्षात पैसे दुप्पट करून देऊ अशी जाहिरात केली आणि लोकांचा विश्वास संपादन करून अनेक जणांचा पैसा जमा केला. या फसवणुकीत अनेक सामान्य नागरिकांनी आपल्या आयुष्याची पुंजी, काही वृद्ध कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवानिवृत्तीची रक्कम, तर साई संस्थानातील शेकडो कर्मचाऱ्यांनी कर्मचारी सोसायटीतून कर्ज काढून पैसे गुंतवले होते. जो मुख्य सूत्रधार आहे भूपेंद्र सावळे याने मोठ्या चलाखीने गुंतवणूकदारांना आपल्या जाळ्यात ओढले. पैसे दुप्पट होतील या लालसेपोटी अहिल्यानगरसह अनेक जिल्ह्यातील शेकडो गुंतवणूकदारांची जवळजवळ 300 कोटींची फसवणूक केली आहे. शिर्डीत देखील या ठगाने अनेक लोकांना गंडा घातला आहे. या ठगाच्या मागे लागून अनेकांनी आपल्या वर्षानुवर्षे साठवलेल्या पैशांवर पाणी सोडले आहे. भूपेंद्रने सुरुवातीला एका वर्षात पैसे डबल करून देतो अशी आश्वासने दिली. सुरुवातीला सर्व लोकांचा यावर विश्वास बसला. मात्र वर्षे झाल्यानंतर अनेकांनी त्याच्याकडे पैशांची मागणी केली तेव्हा त्याने सुरुवातीला आता देतो, नंतर देतो अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. अखेर लोकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याचे ठरवले. पण तुम्ही तक्रार केली तर तुमचे पैसे मिळणार नाहीत अशी त्याने सगळ्यांना धमकी दिली. आपले पैसे मिळतील या आशेने लोकांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. फेब्रुवारी ते जून दरम्यान त्याने आपला साखरपुडा केला आणि त्यात त्याने पाण्यासारखा पैसा उधळला. त्याचा एक व्हिडिओ लोकांनी सोशल मीडियावर बघितला. अखेर कामगारांनी त्याच्याविरुद्ध राहता आणि शिर्डी येथे गुन्हे दाखल केलेत. दरम्यान पोलीस या ठगाच्या शोधात असताना एक मोठा खुलासा झाला की या फसवणुकीच्या कामात त्याच्यासोबत त्याचे वडील आणि नातेवाईक हे पण सहभागी होते. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलिसांनी त्याला परराज्यातून अटक केली. यामध्ये शिर्डीत साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांसह इतरांची 1 कोटी 65 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड झाले आहे. यामुळे अशा आमिषांना बळी पडू नका असे आवाहन पोलिसांनी जनतेला केले आहे. पैसे दुप्पट करण्याचे आमिष दाखवून लाखो लोकांना लुटण्याचे प्रकार अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. तरी पण अशा भूलथापांना लोक सहजासहजी बळी पडतात. अशा आमिषाला कोणीही बळी पडू नका. पैसा हा नेहमी मेहनतीनेच कमावला जातो. अशाच माहितीपूर्ण विषयासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.